मी आज तुम्हाला जो गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचं नाव आहे झेंडावंदन गणपती आणि बकासूर याची गोष्ट आहे. तर मग एक सुंदर आणि छोटंसं गाव असतं, पण तिथे एकदा बकासूर नावाचा राक्षस येतो. तर मग तो म्हणतो, जोपर्यंत मी आहे त्यापर्यंत तुम्ही भारताचा झेंडा फडकू नाही शकत, म्हणजे लावू नाही शकत. तर मग सगळे शंकराकडे मदत मागायला येतात. तर मग शंकर म्हणते, तुम्ही घाबरू नका, मी गणपतीला त्या बकासूरला मारण्यासाठी पाठवतो गणपतीला. तर मग गणपती आपले शंकर महादेवचा त्रिशूळ घेऊन एका वृद्ध माणसाचं रूप धारण करतो आणि मग ते या बकासूरचे खूप लढाई करतात आणि शेवटी ते राक्षसचा वध झाल्यावर सगळे खूप खुश होतात. जय भारत, जय जय हिंद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशी होती झेंडावंदन, बकासूर आणि गणपती याची गोष्ट.